नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. अतिशय शुभ आणि महत्त्वाचा हा सण मानला जातो. अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण अनेक उपाय सेवा करत असतो. यासोबतच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची देखील पूजा आणि सेवा या दिवशी केली जाते. अत्यंत महत्त्वाचा असा हा दिवस आहे आणि या दिवशी आपण अनेक वस्तूंची खरेदी देखील करत असतो. असे म्हटले जाते की या दिवशी कोणतेही कोणताही शुभ मुहूर्त बघण्याची गरज पडत नाही, तर हा संपूर्ण दिवसच अतिशय शुभ मानला जातो. आणि या दिवशी आपण ज्या काही वस्तू खरेदी करत असतो किंवा कोणतीही गोष्ट खरेदी करत असतो तर ती आपल्यासोबत अक्षय काळ आपल्यासोबत ती राहत असते आणि त्यामुळेच या दिवशी आवर्जून काही वस्तूंची खरेदी ही करावी. यासोबतच या वस्त या दिवशी चुकून देखील आपल्याला काही वस्तूंची खरेदी करायची नाही, तर त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी खरेदी करायच्या नाही, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या काही वस्तू जर आपण अक्षय तृतीयाच्या दिवशी खरेदी केल्या तर आपल्या घराला दारिद्र्य आपल्या घरामागे लागते, संकट, आर्थिक आणि मानसिक शारीरिक संकट आपल्या मागे लागतात आणि त्यामुळे चुकून देखील आपल्याला या दिवशी या काही वस्तूंची खरेदी करायची नाही. अक्षय तृतीया हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो आणि या दिवशी बऱ्याच नवनवीन वस्तूंची खरेदी केली जाते, वाहन खरेदी, घर खरेदी केली जाते, नवीन गोष्टींची सुरुवात या दिवशी केली जाते, नवीन व्यवसाय याची देखील या दिवशी सुरुवात केली जाते, सोनं नाणे खरेदी केली जाते. खूप शुभ असतो हा दिवस आणि त्यामुळे या दिवशी कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही अवश्य करावी, त्यामध्ये आपल्याला नक्कीच यश मिळत असते असे म्हटले जाते. आणि त्यासोबतच अशा शुभ दिवशी आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्या त्याचे वाईट परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. आणि बघा, आपल्याकडून अशा छोट्या छोट्या चुका या होऊन जातात या दिवशी आणि त्यामुळे आपल्या आपल्याला त्याचे वाईट परिणाम आपल्याला बघायला मिळत असतात. हा संपूर्ण दिवसच अतिशय शुभ आहे आणि बरेच लोक या दिवशी सोनं खरेदी करत असतात, पण बऱ्याच वेळा कळत नकळत किंवा अज्ञानामुळे काही गोष्टी आपल्याकडनं या दिवशी खरेदी करून खरेदी केल्या जातात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये मोठं नुकसान आपल्या घरामध्ये होऊ शकतं. माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊन निघून जाते आणि त्यामुळे कोणतीही गोष्ट करताना आपल्याला दिवस, वेळ या गोष्टी पाहूनच काही गोष्टींची खरेदीही केली पाहिजे. शुभ गोष्टींची या दिवशी खरेदी केली तर त्या वस्तू अक्षय काळ आपल्यासोबत राहतात आणि त्या कधीही संपत नाही. तर कोणत्या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या नाही अक्षय तृतीयाच्या दिवशी? तर बघा, अक्षय तृतीयाच्या संपूर्ण दिवसभरामध्ये आपल्याला कोणतीही धारदार वस्तू खरेदी करायची नाही. तर बघा, चाकू, सुरी, कात्री अशा ज्या धारदार वस्तू आहेत तर त्या धारदार वस्तू आपल्याला या अक्षय तृतीयाच्या दिवशी चुकून देखील खरेदी करायच्या नाही. तर यामुळे आपल्या कुटुंबामध्ये वाद होऊ शकतात, घरामध्ये अशांतता वाढते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी देखील टिकत नाही. अलक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होतो आणि त्यामुळेच आपल्याला धारदार वस्तू या दिवशी चुकून देखील खरेदी करायची नाही. त्यासोबतच लोखंडी आणि ॲल्युमिनियमच्या वस्तू देखील या दिवशी खरेदी करू नये. या व्यतिरिक्त तुम्ही तांबे, पितळ, सोने या व या वस्तू खरेदी करू शकता. त्यासोबतच काळ्या रंगाच्या वस्तू देखील आपल्याला या दिवशी खरेदी करायच्या नाही. काळा रंग हा तामसिक ऊर्जेचे आणि नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते आणि नकारात्मकता खूप जास्त प्रमाणामध्ये काळ्या रंगामध्ये असते आणि त्यामुळेच काळ्या वस्तू आपल्याला या दिवशी देखील खरेदी करायच्या नाही. यासोबतच कोणतेही रोपटे खरेदी करायचे असेल तर ते काट्याचे जे रोपटे असतात तर ते देखील या दिवशी खरेदी करू नये. यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो आणि तसेच घरामध्ये नकारात्मकता देखील वाढते आणि मग परिणामी माता लक्ष्मी ही घरामधून आपल्या निघून जाते आणि त्यामुळे माता लक्ष्मी घरामधून निघून गेल्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतात. यासोबतच या दिवशी लाकडाच्या वस्तू देखील खरेदी करू नये. तर यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी घरातील निघून जाते आणि माता लक्ष्मी माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर राहत नाही. त्यामुळे खरेदी करताना आपल्याला या काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. त्यासोबतच शिळे आणि गोड पदार्थ किंवा खराब झालेले अन्नपदार्थ तर या दिवशी चुकून देखील या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करू नये. तर यामुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि त्यामुळे या गोष्टींची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. यासोबतच अक्षय तृतीयाच्या दिवशी जुन्या वस्तूंची खरेदी करू नका. तसेच उधार देखील आपल्याला या दिवशी पैसे कोणालाही दे द्यायचे नाही किंवा कोणाकडनं या दिवशी घेऊ देखील नाही आणि संध्याकाळी तर अजिबातच घेऊ नये किंवा देऊ पण नाही. तर या काही गोष्टी आहेत, तर या गोष्टींची काळजी आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी घ्यायची आहे. अतिशय शुभ दिवस आहे हा आणि त्यामुळे या दिवशी काही या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या छोट्या छोट्या चुका आहेत तर या आपल्याला टाळायच्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.